नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक जबरदस्त जॉब ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलेला आहे. उच्च न्यायालयामार्फत महाराष्ट्रात परमनंट भरती केली जाणार आहे, ज्यासाठी 4 मार्च 2025 पर्यंत तुम्हाला अप्लिकेशन करायचं आहे. मित्रांनो, शिपाई पदांची ही परमनंट भरती असणार आहे. 18 ते 38च्या दरम्यान तुमचं वय असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी 16,600 ते 52,400 इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे शासन निर्णयानुसार अलाउन्सेस आहे हे देखील तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. त्यासाठी मित्रांनो, कसं अप्लाय करायचं, कोण कोण अप्लाय करू शकतं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाच्या अंतर्गत नागपूर खंडपीठाच्या आस्थापनेवरती शिपाई पदांची परमनंट भरती केली जाणार आहे. यामध्ये सद्यस्थितीत रिक्त असणारी 24 पदे आणि पुढील 2 वर्षात रिक्त होणारी 12 पदे असे एकूण 36 पदांकरता उमेदवारांची निवड यादी आणि 9 पदांकरता उमेदवारांची प्रतीक्षा यादी तयार केली जाणार आहे. आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, ही यादी 2 वर्षाच्या कालावधीसाठी वैध असणार आहे, व्हॅलिड असणार आहे. या पदांकरता तुम्हाला S3 नुसार 16,600 ते 52,400 इतका पगार देखील दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त शासन नियमानुसार तुम्हाला बाकीचे भत्ते देखील या ठिकाणी प्राप्त होणार आहे. मित्रांनो, जर तुमचं वय 18 ते 38च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. यामध्ये राखीव प्रवर्गातील लोकांसाठी 43 वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देखील देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त तुमची कमीत कमी 7वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. मराठी भाषेचं ज्ञान तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे आणि उमेदवार हा शारीरिकदृष्ट्या सक्षम, सदृढ आणि निर्व्यसनी असणं देखील आवश्यक असणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात तर अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला कागदपत्र पडताळणीच्या वेळेस सबमिट करणं आवश्यक असणार आहे. हा देखील क्रायटेरिया तुम्ही फुलफिल करणं आवश्यक असणार आहे. त्याच व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचा फौजदारी गुन्हा तुमच्यावरती दाखल नसावा. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला लहान कुटुंबांचं प्रतिज्ञापत्र, त्यानंतर तुम्ही जर न्यायालयीन किंवा शासकीय सेवेत असेल तर ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे नॉन ऑब्जेक्शन सर्टिफिकेट सबमिट करणं आवश्यक असणार आहे. हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागदपत्र पडताळणीच्या वेळेस सबमिट करायचे आहे. आता यामध्ये सर्वप्रथम पात्र अशा उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी म्हणजे चाळणी परीक्षेसाठी बोलवण्यात येणार आहे. हिच्यात शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला पुढची जी प्रक्रिया आहे ती शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणी असणार आहे, त्यासाठी बोलवण्यात येणार आहे. आणि यामध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर तोंडी मुलाखतीसाठी उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे. मित्रांनो, अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. 4 मार्च 2025 ही तुमची अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. मित्रांनो, अर्ज केल्यानंतर अर्जाची प्रिंटआउट घेऊन फ्युचर रेफरन्ससाठी म्हणजे पुढच्या प्रक्रियेसाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. पोस्टाने अर्ज पाठवण्याची आवश्यकता नसणार आहे. फक्त ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला तुमचा अर्ज करायचा आहे. अर्ज करताना तुमची फोटोग्राफ, सिग्नेचर कशा पद्धतीने अपलोड करायची, त्याची साईज किती असली पाहिजे, याचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. मित्रांनो, अर्ज केल्यानंतर SBI कलेक्टद्वारे तुम्हाला परीक्षा शुल्क या ठिकाणी पे करणं आवश्यक असणार आहे. परीक्षा शुल्क पे केल्यानंतर तुम्हाला एक SBI collect reference number या ठिकाणी प्राप्त होईल. तो SBI collect reference number तुम्हाला अर्जामध्ये नमूद करणं देखील आवश्यक असणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, I agree या बटनावरती क्लिक करून तुम्हाला तुमचा अर्ज जो आहे तो सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर रजिस्ट्रेशन ID तुम्हाला एक प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID number टाकून तुम्हाला अर्जाची प्रिंटआउट घेऊन फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायचे आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता मात्र 50 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. SBI collect या ऑप्शनद्वारे तुम्ही हे परीक्षा शुल्क पे करू शकणार आहात. मित्रांनो, आता ज्या उमेदवारांची चाचणी परीक्षेमध्ये म्हणजे लेखी परीक्षेमध्ये निवड केली जाईल अशा उमेदवारांना पुढच्या प्रक्रियेसाठी बोलवण्यात येणार आहे आणि सर्वात शेवटी कागदपत्र पडताळणी आणि मुलाखतीसाठी तुम्हाला बोलवण्यात येणार आहे. मित्रांनो, कागदपत्र पडताळणी तुमची मुलाखतीच्या वेळेसच या ठिकाणी होणार आहे. त्यावेळेस जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहे त्याचे संपूर्ण लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये जन्मतारखेचा पुराव्याचा दाखला, जसे की शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असेल किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा SSC चे बोर्ड प्रमाणपत्र, त्यानंतर संपूर्ण शैक्षणिक पात्रतेचे गुणपत्रक प्रमाणपत्र तुम्हाला घेऊन जायचे आहे. त्यानंतर दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य संपन्नतेचे प्रमाणपत्र, याचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी PDF दिलेली आहे त्या PDFच्या शेवटी दिलेली आहे, तिथून तो तुम्ही डाउनलोड करायचा आहे, व्यवस्थित भरून हा देखील तुम्हाला घेऊन जायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, जातीचा दाखला असेल, महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट असतील, असे हे डॉक्युमेंट या ठिकाणी जे मेन्शन केलेले संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीच्या वेळेस घेऊन जाणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, हे जे लहान कुटुंबाचं स्वयं घोषणापत्र आहे याचा देखील नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी PDF दिलेली आहे त्या PDFच्या शेवटी दिलेला आहे, तिथून तो तुम्हाला डाउनलोड करायचा आहे आणि हा देखील तुम्हाला कागदपत्र पडताळणीच्या वेळेस घेऊन जायचा आहे. आता परीक्षेचं स्वरूप तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये मित्रांनो, चाळणी आणि लेखी परीक्षा तुमची 30 गुणांची असणार आहे. 30 प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण या ठिकाणी दिला जाणार आहे, ज्यामध्ये कमीत कमी तुम्हाला 15 गुण मिळवणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे असे प्रश्न तुम्हाला या परीक्षेसाठी विचारले जाणार आहे. यामध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला जी पुढची प्रक्रिया आहे शारीरिक क्षमता विशेष अर्हता चाचणी त्यासाठी बोलावण्यात येणार आहे. 10 गुणांची ही चाचणी असणार आहे आणि त्यानंतर 10 गुणांची तुमची तोंडी मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार आहे. असे एकूण 50 गुणांद्वारे तुमची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. मित्रांनो, उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. अर्ज करतेवेळी या संपूर्ण सूचना तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायच्या आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी देणार आहे तो चालू स्थितीत असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण त्याच ईमेल ॲड्रेसवरती परीक्षेचे वेळोवेळीचे अपडेट, हॉल तिकीट तुम्हाला प्राप्त होणार आहे. हे घोषणापत्र जे आहे, लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र आपण याला म्हणू शकतो. हे घोषणापत्र आणि चारित्र्य प्रमाणपत्र हे दोन्ही गोष्टी मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये PDF मध्ये शेवटी दिलेल्या आहे, तिथून त्या तुम्ही डाउनलोड करायच्या आहे आणि ह्या देखील तुम्हाला कागदपत्र पडताळणीच्या वेळी तुमच्यासोबत घेऊन जायचे आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो 4 तारीख ही तुमची अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. अर्ज करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.